संतोष शिंदेने अनेक स्वप्न पाहिली होती. ते गडहिंग्लजकरांना आयुष्यभर लक्षात ठेवेल एवढे त्यांनी उपक्रम राबवले होते. त्यातलाच एक उपक्रम म्हणजे रोप वाटप. संतोषने कित्येक हजारो रोप लोकांना मोफत वाटले व त्याची आज सुद्धा निगा होते आणि लोकांच्या लक्षात राहिले.
संतोष शिंदे गडहिंग्लजच्या उद्योग जगतातील एक प्रामाणिक आणि यशस्वी नाव. अतिशय हळवा आणि मनमिळावू स्वभाव, चेहऱ्यावर नेहमीच निरागस असे स्मितहास्य, व्यायामाने कमावलेली पिळदार शरीरयष्टी, गौरवर्णाचे रुबाबदार देखणे आणि दानशूर असे व्यक्तिमत्व.
काढा काढा हा.
मामा, कुठे लावणारी झाडं?
शेतात आहे माझ्या बांधासनी गवताच्या मधी. सावंतवाडी, सावंतवाडी.
सावंतवाडीला नेणारी झाडं.
संतोषच्या आठवणीमध्ये मी झाडे लावणार आहे.
अल्पावधीतच आपल्या कष्ट आणि प्रामाणिकपणाच्या जोरावर संतोषने अर्जुन उद्योगाचे नाव संपूर्ण देशभरात पोहोचवले होते.
दादा जेव्हा होते त्यावेळी ते पण दरवर्षी झाडांचं वाटप करत होते. त्यावेळी देखील आम्ही झाडे घेऊन जात होतो. आता ते झाडे खूप मोठे झाले आहेत आणि आता सुद्धा एक वर्षानंतर त्यांचे मित्रमंडळी हाच उपक्रम राबवत आहेत. त्यामुळे आज देखील आम्ही हे झाड घेऊन त्यांचं संगोपन.
कष्टाशिवाय पर्याय नाही हे ब्रीदवाक्य अंगीकारत त्याने नेहमीच मराठी युवकही उद्योग जगतात यशाची घोडदौड करू शकतात हे सिद्ध केले होते.
त्यांची आठवण कायम मनात राहावं, कारण आमचे मित्र होते खास ते.
संतोष
म्हणजे सगळ्यांना सहकार्य करत होते.
24 जून 2023ची रात्र मात्र संतोष आणि त्याच्या कुटुंबियांच्या जीवनाची काळ रात्र ठरली.
आपल्या शेतामध्ये लावायची. संतोष शिंदेचा हा उपक्रम आहे दरवर्षाचा, त्यामुळे आम्ही ही झाडं लावत असतो.
मित्र होता तुमचा?
तो आमचे मित्र आहे.
नेहमीच समाज उपयोगी उपक्रम राबवणारा संतोष प्रतिवर्षी निसर्गाचे संतुलन राखणारी आणि उपयुक्त अशा 10,000 झाडांचे मोफत वाटप करत असे.
दरवर्षी संतोष शिंदे झाडं वाटप कार्यक्रम करायचे, त्यावेळेला सुद्धा आम्ही झाडं न्यायचो. आम्ही तेव्हाही झाडं लावलेली आहेत, ती झाडं आम्ही जतन केलेली आहेत आणि यावर्षी त्यांच्या आठवणीनिमित्त आम्ही ही झाडं नेत आहोत आणि ही झाडं आम्ही आमच्या शाळेच्या परिसरामध्ये लावून त्यांची आठवण जतन करणार आहोत. आज पण संतोष शिंदे यांनी दिलेल्या झाडाची फळं, फुलं आमची मुलं चाखत आहेत, त्याचा आस्वाद घेत.
आज गडहिंग्लजकरांच्या लाडक्या संतोषला आणि त्याच्या कुटुंबियांना आपल्यातून जाऊन तब्बल एक वर्ष उलटले.
आमच्या शेताच्या बांधावर हे फणसाचा आणि हे जंगली आवळा हेच लावणार आहे. संतोषदादांची आठवण पूर्ण पूर्ण आमच्या गावातल्या सगळ्या लोकांना पुन्हा एकदा आठवण येत राहील.
संतोषला लहानपणापासून ओळखतो.
त्याचा स्वभाव अतिशय प्रेमळ होता. त्याच्या आठवणीसाठी म्हणून मी हे रोप घेतलेलं आहे. हे रोप मी जगवून मोठे करून संतोषच्या आठवणी कायमपणे मनात ठेवेन.
अर्जुन रिफायनरीजने त्याची स्मृती जपत आंबा, फणस, आवळा, पेरू, चिंच अशा उपयुक्त फळझाडांचे मोफत वाटप केले.
आम्हाला दिलेली झाडं आता आमच्या घरात आम्ही लावलेली आहेत आणि त्याची फळंसुद्धा आम्ही आता खातोय. एक वर्षापासून लिंबू लागत आहेत झाडांना आणि परत आता आज फणसाचं झाड घेतलं आहे.
संतोष शिंदे हा माझा लहानपणीचा दोस्त. अर्जुन समूहातर्फे त्यांनी झाडं वाटप करत होते आमच्या हॉटेलसमोर. दरवर्षी भरपूर झाडं वाटत होते आणि संतोषची आठवण लोकांनी मनात भरपूर ठेवलेली आहे.
गडहिंग्लजकरांच्या लाडक्या संतोषला वृक्षांच्या रूपात जिवंत ठेवण्याचा त्यांचा हा प्रशंसनीय प्रयत्न.
त्यांच्या नावाने आम्ही त्यांच्या आठवण म्हणून एक झाडं लावतोय.
फळ जसं जसं भेटतो त्या झाडाच्या शेजारी जातो, बागेत जातो, तसं त्यांची आठवणीची कळकळीची विनंती मला कायम माझ्या ऋणामध्ये आहे.
अर्जुन रिफायनरीचे मालक संतोष शिंदे यांनी गडहिंग्लज तालुक्यामध्ये सामाजिक व शैक्षणिक उपक्रमामध्ये चांगला आपला हातखंडा चालवलेला होता. सामाजिक उपक्रमाच्या रूपानं संतोष शिंदे आजही आपल्या विचाराच्या रूपानं, अर्जुन रिफायनरीच्या रूपानं गडहिंग्लजकरांच्या प्रत्येकांच्या मनामनामध्ये घर करून राहिलेले आहेत.
त्यांच्या आठवणीनिमित्त ही झाडं लावत आहे.
तिचा एकच संदेश आहे, झाडे वाचवा झाडे जगवा. ते झाड वाढेल तसं संतोष शिंदे या व्यक्तीची कायम आठवण आम्हाला मनात राहील.
लोक झाड तोडतात पण हे चुकीचं आहे. संतोष शिंदे दरवर्षी जून महिन्यात झाडं वाटप करून पुरा गडहिंग्लज शहरात खेडेगावात हिरवंगार रान झालं.
मी एक झाड घेतलं, फणसाचं घेतलं. संतोषदादांच्या आठवणीत माझ्या शेजारी झाड लावणार मी.
दरवर्षी तो एक 10,000 झाडं ते वाटप करायचा. आज तो नाही आहे, पण त्याच्या पश्चात शेतामध्ये असेल, घराच्या दारामध्ये असेल, ही लावून त्याची स्मृती आम्ही जागण्याचा प्रयत्न करणार आहोत.
संतोषच्या स्मृती नेहमीच आपल्यामध्ये या झाडांच्या रूपाने जिवंत राहतील अशी भावना ही झाडे नेताना प्रत्येक गडहिंग्लजकरांच्या मनात होती.
संतोषदादाच्या आठवणीत आम्ही शाळेच्या आवारात झाडे लावणार आहोत.
त्यांची आठवण,
त्याच्या आठवणीमुळे मी एक झाड लावत आहे आणि ते मी जगवणार.
संतोष शिंदेची आठवण जागवणार.
ते झाड जसं वाढेल तसं संतोषची आठवण देखील कायम माणसाच्या मनात राहणार आहे.
असेच उपक्रम आमच्याकडनं सतत राबवले जावे आणि त्याचा उपयोग माझ्या गडहिंग्लजकरांना व्हावा हीच इच्छा.
कायम या झाडाच्या रूपानं तो आमच्या सोबत असेल.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन नागेशसह लता पालकर, गडहिंग्लज.
संतोष दादाच्या आठवणीमध्ये आम्ही रोज आवळे खाणार.